नमस्कार काव्यरसिको, मी Anand Nevagi थेट अबुधाबीहून. माझ्या मित्र-मैत्रिणींच्या कविता या उपक्रमाच्या तेराव्या भागात आपले मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजच्या भागात आपण अबुधाबीच्या माझ्या खास मित्रांपैकी एक श्रीयुत धनंजय मोकाशी यांच्या कवितेचा आस्वाद घेणार आहोत. खास अशासाठी की मराठी संस्कृती, मराठी साहित्य व इतर अनेक विषयावर आमच्या गप्पा तासनतास असतात. धनंजय मोकाशी यांच्या कविता बऱ्याच वर्तमानपत्रात व दिवाळी अंकात प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यांनी कवी संमेलनात देखील भाग घेतला आहे. मित्रांनो, काही काही गोष्टी मग त्या बालपणातील असो किंवा शालेय जीवनातील असो, आपल्या मनात कायमच्या घर करून असतात किंवा राहतात. उदाहरण द्यायचं झालं तर आजही मी कुठे बदामाचं झाड पाहिलं की लागलीच माझं मन माझ्या सांगलीच्या पटवर्धन हायस्कूलच्या दिशेनं भरारी घेतं आणि आठवण येते ती पटांगणातल्या मोठाल्या बदामाच्या झाडांची. धनंजय यांचं सुद्धा असंच काहीसं झालं. दोन हजार बारा साली एका मॅनेजमेंट कोर्ससाठी त्यांना हार्वर्ड विद्यापीठात जाण्याचा योग आला. नयनरम्य वास्तुकला आणि जगातले सुंदर बागबगीचे पाहून ते अगदी भारावून गेले. पहिल्याच दिवशी संध्याकाळी त्या जगातील उच्च विद्यापीठाच्या प्रशस्त प्रांगणात ते चक्क मांडी घालून बसले आणि त्यांनी ऊर भरून श्वास घेतला. मग मायदेशीच्या आठवणीनं त्यांचं मन अगदी भरून आलं आणि त्यांना प्रथम आठवली ती त्यांची सुंदर शाळा. बसल्या बसल्या तिथेच त्यांना शब्द सुचत गेले आणि ते त्यांनी कागदावर उमटवले. कवितेचं शीर्षक आहे शाळा. शाळा. माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, जीवन घडता लागे लळा. काळ्या भिंती कौले लाल, काळ्या भिंती कौले लाल, दिमाखात जणू अमीर महाल.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की आपली शाळा म्हणजे एक महालच आहे, मग तो कसा का असेना. काळ्या भिंती कौले लाल, दिमाखात जणू अमीर महाल. स्वागत करीती फुलझाडे, स्वागत करीती फुलझाडे, बसावया मोडके बाकडे. मुला संगती गुरुजी ओरडे, मुला संगती गुरुजी ओरडे, भिजतील येथे पाषाण कोरडे. सूर्यकलता सुरू खेळ, सूर्यकलता सुरू खेळ, कुणाकुणाचा नसे मेळ. घंटा घणली शाळा सुटली, घंटा घणली शाळा सुटली, मोहळा कोणी फांजर टोचली. आम्हा मुलांनी सरस्वतीकडे, आम्हा मुलांनी सरस्वतीकडे, येथूनच घातले साकडे. तृप्त मने ज्ञानामृतानी, तृप्त मने ज्ञानामृतानी, भेटता हीस आनंद गगनी. गांधी फुले जरी न घडले, गांधी फुले जरी न घडले, यत्न यास्तव जरूर झाले. मन हे आठवुनी सुखावले, मन हे आठवुनी सुखावले, स्वप्नात माझ्या सामावले. माझी शाळा सुंदर शाळा, माझी शाळा सुंदर शाळा. मंडळी, आपल्याला ही कविता कशी वाटली ते नक्की या चॅनलवर कळवा आणि कविता आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील आठवड्यात चौदाव्या भागात. नमस्कार.